त्याची माझी शेवटची भेट, जी मला माहीत नव्हती की ही त्याची माझी शेवटची भेट आहे, की मी वदनी कवळ घेता नाटक करायचो, इराणी लिहिलेलं. त्याचा प्रयोग झाला रात्री तिथे आणि झाला म्हणून मी आपली घाईघाईत निघाले. मी I think काळाचौकीला राहायचे तेव्हा. तर तो प्रयोगाला आला होता आणि तब्येत उतरलेली तेव्हा त्याची. मी विचारलेलं, पण काय झालं रे तुला, एवढी का तब्येत उतरली? काही नाही गं, काही नाही गं. म्हटलं जाऊ दे, बरं नसेल. I had no idea at all की तो इतका गंभीर आजारी आहे. आणि त्यांनी नाटक थोडंसं बघितलं आणि मी अशी घाईघाईत निघालेले बॅग घेऊन त्या मेकअप रूममधनं आणि म्हणाला, पाहिलं मी प्रयोग. त्यांनी मला थांबवलं लिटरली. मग पाहिला, छान केलंस, फक्त ह्या चार गोष्टी ॲड कर, असं कर, पुढच्या वेळेला प्रयोग करशील तेव्हा असं कर. आणि मी लिटरली घाईघाईत ऐकलं, हो का, हां हां, बरं बरं, अच्छा बरं, ठीक आहे ठीक आहे, येते हां. आणि मला नंतर मला अजून त्याची ती नजर आठवते की तो असा असतं ना, मला असं वाटलं की ती शेवटची नजरानजर असते ना, की ते त्याला माहीत होतं, मला माहीत नव्हतं. आणि मग 7-8 महिन्यांनीच कळलं मला की तो गेला. असं एक रिकामी बाजूच्या पहिला दिवस तालमीचा, त्या दिवशी न्यूज आली आणि मग मला कळलं की ती मी जी भेटली ती शेवटची भेटली. आणि तो असा कुठेतरी नजरेने सांगत होता की थांब ना गं, थोडा वेळ थांबा सगळे. <laughs>